हॅलो, आज आम्ही आलो आहे गावाला. निया, काय करतेस तू? हा, ऊस खाते? बघू कसा खाते.
ऊस.
ऊस खातेच बोलतो ना?
ऊस खाते ऊस.
आम्ही आलो आहे आज गावाला आणि इकडे ऊस आहे आणि निया ऊस खाते. निया, बघू. फेकला.
बाहेर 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 फेकायचं.
आणि आपण बघूया आता आपण किचनमध्ये बिर्याणी बनते आहे. आली आम्ही.
येस.
काय बनतंय आज मग?
आज आमच्याकडे बनते चिकन बिर्याणी. मस्त प्लॅन आहे. शेतामध्ये जेवायला जाणार आहे. त्याला काय म्हणतात? पॉट काय म्हणतात रे ते? कोणती पार्टी
बोला ना.
काहीतरी बोलतात त्याला, आता आठवत नाही आम्हाला. तर आता इथे नियाची आत्या काय बनवते?
मी आता बिर्याणीसाठी कांदा भाजते.
फ्राय करते, हा.
बरिस्ता. बरिस्ता चालला आहे.
आणि इथे सगळं बिर्याणीची तयारी चालली आहे. आम्ही रात्रीच सगळं रेडी करून ठेवलं होतं.
आजचा मेनू आमचा बिर्याणीचा आहे.
हा. आता आम्ही तुम्हाला जाऊन सांगतो शेतामध्ये किती छान आम्ही मस्त मजा करतोय आणि कुठे बनवणार आहे ते पण दाखव. जा ना.
कुठे, बाहेर?
हा. अरे सांग, इथे पाणी ठेवलंय असं काय काय पकव जरा.
बाहेर शेतात, आपलं इथे चुलीवर करणार आहे. ओ, इकडे चूल पेटली आहे आणि इथे आम्ही बनवणार आहे बिर्याणी. पप्पा काय करताय? लाकूड डोळ्यात चाललं आहे. निया, बाबा काय करतायत? हा, चूल पेटवत आहेत बाबा.
ही गरम पाणी आहे फक्त.
नाही नाही, बिर्याणी हे चालू झालंय त्या.
सामग्री.
निया, आप हिंदी में ही बात करते हो क्या? मुन्ना का इन्फ्लुएंस है ये. क्या खेलोगे आप, बताओ? हाँ, आप वो कैमरा आने पे गपचुप हो जाते हो लगता है. हाँ, मुन्ना को क्यों नहीं लाया साथ में? ये कॅमेरा आने पे बंद, बात करना बंद हो जाते हैं. निया, हे नियाचे बाबा आहेत आणि आता ते चूल पेटवत आहेत. बाबा, इथे बघा, हाय बोला, हाय हाय. ही नियाची आजी आहे. आई, हाय बोल, हाय. आता आपण बघू, इथे नियाच्या आत्या असतील दोन. ह्या नियाच्या दोन आत्या आहेत. काय म्हणते ती? मुन्ना काय बोलतो?
बुवा.
बुआ. ये बड़ी बुआ है और ये छोटी बुआ है. छोटी बुआ मुंह छुपा रही है. छोटी बुआ मुंह छुपा रही है. छोटी बुवाला कॅप्चर केले आपण आणि आता आपण बघू नेक्स्ट बाहेर कोण आहे.
तूप पण टाकावं लागेल ना.
कुठे गेली निया? ही आहे निया, हे आहे नियाचे दोन दादा आणि हे नियाचे काका आणि हे नियाचे पप्पा. <laughs> मोठे पप्पा आहे. ओ भाई, आउट. <laughs> आउट आहे ना तू निया? तर ओ शिट, हे आलं ना तू. Back to biryani. आता आपण काय करतोय?
आपण आता ना इथे पाणी गरम करून ठेवलंय, तर ह्याच्यामध्ये आता आपण भात शिजायला टाकतोय. आज सगळं आम्ही जेवण चुलीवरती बनवणार आहे. तर बघूया आज बिर्याणी चुलीवरची कशी लागते ते. बघा.
डोळ्यात जात.
डोळ्यात जाते. भात शिजवून घ्यायचा. अर्धी तयारी आम्ही घरात करून ठेवली आहे. थोडा भात शिजून झाला की आम्ही परत सगळं सामान घेऊन बाहेर येऊ, तुम्हाला बिर्याणी दाखवू. आता थोड्या वेळाने आपण बिर्याणी मी पूर्ण रेडी करायला येईल तेव्हा मी पिंकीला परत बोलवते. तुम्हाला दाखवतो आम्ही.
ओके.
हे आम्ही बॅक साईडला आहे, घराच्या बॅक साईडला आम्ही इथे बनवतोय.
हो.
इथे शेड टाकलेली आहे आणि इथे आमचा भात चाललाय आणि इथे ग्राउंडमध्ये ते लोक खेळत आहेत.
आणि इथे हे लोक खेळतायत.
मला काहीच येत नाही बिर्याणी मधली ABCD.
पुण्यातला शेफ आम्ही इथे मागवलाय.
ए तेल बघ.
उप्स.
पुणेकर बिर्याणी आमच्याकडे बनते, बघूया कशी बनते.
ए तेल बघ रचना.
टाका टाका बस. मी अंदाज सांगते, अंदाजे चाललंय सगळं. सगळं सामान इथे आणून ठेवलेलं आहे. त्याच्यात हा भात शिजून ठेवलाय आम्ही.
हा भात आहे.
आणि इथे सगळं चिकन पण आहे त्याच्यामध्ये. चिकन पण आता टाकणार त्याच्यामध्ये.
चिकन मॅरिनेट केलेलं आहे.
ते तिथे चिकन आहे बंद डब्यात.
चिकन सगळं दाखवू का? दाखव. हे बघा, जास्त नाही बनवत आहे आम्ही, 2 किलोची बिर्याणी बनवतोय. नियाची आत्या व्हेजिटेरियन आहे आणि चिकन बिर्याणी बनवते. <laughs> खाऊन सांगतो कशी झाली.
इथे का बरं धूर येतो एवढा?
हा, डोळ्यात जात आहे ना, खूप डोळ्यात जाते.
हवा हवा हवा.
सगळं रेडी झाल्यानंतर आम्ही तुम्हाला लास्टला दाखवतो बिर्याणी कशी दिसते, है ना. तोपर्यंत bye bye.
तोपर्यंत bye bye.
Bye bye, signing off.
Bye bye.
पेपर आहे नितीन, एक पेपर घेऊन ये, न्यूज पेपर.
बंद कर जा.
बंद करा.
अर्धे जण गाडीत गेले, अर्धे जण आम्ही चालत चालत चाललोय. ठीक आहे, लांब आहे थोडंसं.
गाडीच्या कमतरतेमुळे आम्ही चालत चाललेलो आहोत.
हा, जागेच्या कमतरतेमुळे. तर हळूहळू आम्ही पोचल्यावरती तुम्हाला दाखवतो. पूर्ण रस्ता खाली आहे.
चांगलंच आहे जास्त ना.
नियाच्या आत्या येत आहेत पुढे, बाकी सगळे गेलेत चालत चालत चालत. नाही सॉरी, बाकी सगळे गाडीने गेलेत, आम्ही चालत चालत येतोय शेतामध्ये. इथे मस्तपैकी शेती आहे. आता जास्त काही ऊन नाही आहे, मस्त मस्त सावली आहे. हाय. आले आले पप्पा. छान आहे इथे, एकदम मस्त वाटतंय बघा.
मी पण येते.
फर्स्ट टाइम आम्ही असं आलोय, तरी अर्धे जण आले नाही आहेत,
बिर्याणी आलेली आहे. गरम गरम
अर्धी फॅमिली नाही आहे.
सॉरी.
मस्त आहे.
हरीश मागे.
ए सगळ्यांनी हाताने घ्या, आपापल्या मध्ये टोप ठेवा ना. हा, एन्जॉईंग बिर्याणी. सगळ्यांबरोबर बसली. आमचं जेवण झालंय अर्ध्या लोकांचं, ऑलमोस्ट संपली आहे बिर्याणी.
ए सानिकाला फोन कर ना, व्हिडिओ कॉल कर कर तिला.
छान झाली आहे. हे बघा,
एकत्र घेते, एकत्र.
पंक्तीमध्ये बसली आहे मस्त शेतामध्ये निया.
आम्ही काल आपण इथून ऊस तोडलेला ना?
हा चल पटपट.
हो, हे मी पाडलेलं.
<laughs> आवाज दे त्यांना.
बकरी येते ते पुढे.
येऊ दे,
मला भीती वाटते बघ.
मला नाही वाटत. चल, मस्त बकरी आहेत. चल, मी आहे तुझ्याबरोबर.
चल ना पुढे चल,
बकरी थांब इकडे, थांब, जाऊ नको. डॉगी पण आहे.
तिथून जाऊया.